बार्शी तालुक्यातील घारी गावात फटाका कारखान्याला आज 21 जूनला भीषण आग लागली आहे. कारखान्याला आग लागून झालेल्या स्फोटामुळे परिसराला हादरा बसला. युन्नूस मुलाणी यांच्या मालकीचा हा फटाका कारखाना आहे. या कारखान्यात जवळपास 15 महिला मजूर काम करतात. परंतु आज वटपौर्णिमेची सुट्टी असल्याने कोणतीही महिला कामाला गेली नव्हती. त्यामुळे या स्फोटात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र कारखान्याचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पांगरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून ते पुढील कारवाई करत आहेत.
नाही, पहिलं पहिलं.
पांगरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घारी गावामध्ये फटाक्याच्या कारखान्यामध्ये स्फोट झालेला होता. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी पोहोचून फायर ब्रिगेडला बोलावून आगीवर नियंत्रण आले आहे. सुदैवाने कोणतीही सदर घटनेमध्ये जीवितहानी झालेली नाही आहे आणि आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत.